Pai's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी पूजा पै. आजची ही रेसिपी माझी फर्स्ट ऑन रिक्वेस्ट रेसिपी आहे आणि ती आहे G S B style temple ghashi. So I am so so very happy to share this recipe with all of you. जास्त चवदार आणि मंदिर शैलीतील जाडसर रस्सा कसा बनवायचा हे जाणून घेऊया. ह्याचे वैशिष्ट्य आहे की ही रेसिपी कांदा लसूण विरहित आणि पोषक घटकांनी भरलेली, म्हणजेच लाल चणे आणि सुरण याचं छानसं कॉम्बिनेशन आहे. तर इथे मी एक छोटी वाटी चणे दोन पाण्याने धुवून रात्री भिजत घातलेले आहे पाणी घालून. हे बघा, हे सकाळी डबल the size झालेले आहेत. आता ह्याला दोन पाण्यात धुवून कुकरमध्ये शिजायला ठेवायचं आहे. एक ग्लास पाणी आणि मीठ आणि हिंग घालून. चणे वाटूळ असतात म्हणून हिंग घालायचं आहे. दोन ते तीन शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला ह्याचे. आता म्हटलं तर सिक्रेट जे देवळातला जाडसर जसा र-, रस्सा होतो तर त्याच्यासाठी आपण एक टेबलस्पून तांदूळ दोन पाण्याने धुवून भिजत ठेवलेला आहे. कुकर होतोय तिकडे तांदूळ भिजत आहे, तर आपण तोपर्यंत सुरण चिरून घेऊया. तर सुरणला yam असंही म्हणतात. ह्याचं वरती कंदमूळ आहे हे, तर त्यामुळे खूप माती असते. व्यवस्थित ह्याला त्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि ह्याला क्यूब्स करून पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. अ, ह्याला खाज असते, थोडं इचिनेस असतं, त्यामुळे आपण ह्याच्या पाण्यामध्ये कोकमही घालणार आहे. त्याच्याने जी खाज येते आपल्याला ह्याची ती जाते. तर कुकर होते तोपर्यंत आपण आपला मसाला करून घेऊया. तर अर्धी वाटी फ्रेश कोकोनट मी ग्रेट करून घेतलेला आहे. अ, मार्बल इतकं चिंचेचा गोळा आहे तो. पाच ते सहा गुंटूर मिरच्या आणि चार काश्मीरी चिलीज आणि तांदूळ ते भिजवलेले होते आपण ते. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. गुंटूर मिरच्या ज्या आहेत ते तिखटपणा देतात आणि काश्मीरी आहे ते कलर देतं. आता देवळामध्ये तुम्ही जर ही घशी खाल्लात तर ती जरा लाईटर कलरची असते, कारण ती लोकं काश्मीरी रेड चिलीज घालत नाही. आपण कलर देण्यासाठी थोडीशी काश्मीरी चिलीज घातलेली आहे. तर असं फाईन पेस्ट वाटून हे काढून घेऊया एका बाउलमध्ये आणि मिक्सरचं पाणी पण धुवून त्याच्यातच काढलेलं आहे. हे बघा, आपले चणे शिजलेले आहेत. आता आपण जे सुरण चिरून ठेवलं होतं त्याचं पाणी आणि कोकम काढून टाकायचं आहे आणि सुरण ह्याच्यात घालून एकच शिटी काढायची आहे, नाहीतर आपले सुरण खूप जास्त शिजेल. आता आपण इथे कुकर वापरतोय, पण देवळामध्ये कुकर वगैरे यूज करत नाही. एका मोठ्या भांड्यामध्ये चणे शिजत ठेवतात. ते शिजत आले की सुरण ॲड करतात. सुरण शिजलं की त्यामध्ये आपला हा मसाला जो आहे तो ॲड करतात. आता इथे बघाल तुम्ही, आपण फोडणी घातलेली नाही आहे. कुकरमधून एका मोठ्या भांड्यात काढून मीठ आणि मसाला घालून ह्याला हलवायचं आहे आणि ह्याला शिजायला ठेवायचं गॅसवरती. ही कन्सिस्टन्सी आहे. इथे फोडणीला दहा मेथी दाणे, एक छोटा चमचा राईचा, कोकोनट ऑइल घेतलेला आहे मी, ते हिंग, कढीपत्ता आणि एक मिरची, लाल मिरची. तर तुम्ही साधं रिफाईंड ऑइल पण घेऊ शकताय. आता ह्याला जास्त शिजवायचं नाही आहे, कारण चणे आणि सुरण शिजलेलंच आहे ऑलरेडी.
हे बघा, याचा कलर पण छान आला आहे, भाजी पण छान शिजलेली आहे. तर फोडणीला इथे मी coconut oil, as I said, ही ह्याची स्पेशालिटी आहे. मेथीदाणे, राई, ती मिरची, कढीपत्ता आणि हिंग घालून याला फोडणी घालायची आहे. That's it. खूप साधी सोपी रेसिपी आहे ही. तर ही नक्की करून बघा आणि कशी झाली आहे त्याचं तुमचं माझ्याबरोबर कमेंट बॉक्समध्ये शेअर करा कशी झाली आहे ती भाजी. ही रेसिपी आवडली असेल तर फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजचं तुम्हाला नोटिफिकेशन यायच्यासाठी बेल आयकन जे आहे त्याला हिट करा. ही रेसिपी बघण्यासाठी thank.